नमस्कार, स्वागत तुमचं. चार जूनला लोकसभेचे निकाल लागले, पण या चार जूनच्या लोकसभेच्या निकालामध्ये काही गोष्टी खूप अनप्रेडिक्टेबल होत्या. यामध्ये दिग्गजांचा पराभव झाला. मोदी सरकारमधले तब्बल सोळा मंत्री लोकसभेची निवडणूक हरले. एन डी एला बहुमत भेटलं, पण भारतीय जनता पार्टीला बहुमत भेटलं नाही. भाजपाचा चारशे पारचा फुगा फुटला आणि काँग्रेस पार्टीला सुद्धा गेल्या वेळेसपेक्षा जास्त जागा भेटल्या. म्हणजे गेल्या वेळेस पन्नास बावन्न होत्या, यावेळेस नव्याण्णव जागा भेटल्या. पण ह्या सर्व निकालामध्ये एक गोष्टीकडं सर्वांचं दुर्लक्ष झालं आणि ती गोष्ट म्हणजे अमृतपाल सिंग. हा अमृतपाल सिंग कोण आहे? तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी जे पंजाबमध्ये खालिस्तान म्हणजे वेगळ्या खालिस्तानसाठी जे आंदोलन मुवमेंट उभं केली होती, तर ह्याच अमृतपाल सिंगनी उभी केली होती. आणि ह्या अमृतपाल सिंग हा एक I S आयचा ॲसेट, म्हणजे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयनी हा एक ॲसेट तयार केला होता इंडियामध्ये, खास करून पंजाबमध्ये. तो सर्व सिनारिओ जे लोक फॉलो करतात पॉलिटिक्स, जिओ पॉलिटिक्स, त्यांना माहीत असेल. आणि ह्या अमृतपाल सिंगने जवळपास आठ पंधरा दिवस संपूर्ण देशाचं वातावरण तंग केलं होतं. खालिस्तान वेगळ्या देशाची मागणी हा अमृतपाल सिंग करत होता. त्यानंतर या अमृतपाल सिंगला भारत सरकारने डिब्रुगडमध्ये जेलमध्ये टाकला, आसाममध्ये. आणि हा जो अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीचे आरोप ज्या अमृतपाल सिंगवरती झाले, जो अमृतपाल सिंग देशाला तोडण्याची भाषा करत होता, तो अमृतपाल सिंग पंजाबमधल्या खड्डूर साहब नावाच्या लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष जेलमध्ये बसून निवडून आला. आणि ही ह्या लोकसभा निवडणुकीमधला सर्वात शॉकिंग गोष्ट आहे आणि ही सगळ्यात घातक गोष्ट. मित्रांनो, अमृतपाल सिंग सारखे लोक निवडून येणं म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतंय की या पंजाबमध्ये या खालिस्तानी मुवमेंटचे पाळंमुळं किती खोलवरती रुजलेले आहेत. हा अमृतपाल सिंग अपक्ष निवडून आला, पण हा अमृतपाल सिंग काय पाच दहा हजाराच्या मताधिक्याने आला नाही. अमृतपाल सिंगला या खड्डूर साहब लोकसभा मतदारसंघामधून तब्बल मतदान पडलं ते म्हणजे अडुसष्ट टक्के आणि टोटल मतदान याला जवळपास झालं होतं मला वाटतं चार लाख चार हजाराच्या आसपास मतदान झालं होतं. त्याची टक्केवारी होती सिक्स्टी एट पर्सेंट. आणि ह्या अमृतपाल सिंगच्या विरोधात जो माणूस उभा होता, काँग्रेस पार्टीचा कॅन्डिडेट होता, त्याला मतदान झालं फक्त एकोणीस टक्के. आणि तब्बल दोन लाखापेक्षा जास्त फरकाने ह्या अमृतपाल सिंगचा या खड्डूर साहब लोकसभा मतदारसंघामधून पराभव झालता.
ख ख खडूर साहेब लोकसभा मतदारसंघामधून हा अमृतपाल सिंग जिंकून आला तब्बल दोन लाखाच्या फरकाने. अडुसष्ट टक्के मतदान ह्या अमृतपाल सिंगने घेतलं होतं. मित्रांनो, यावरून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो लोकसभेचा निकाल लागला, ह्या लोकसभेच्या निकालामध्ये आता अँटी नॅशनल थॉट असणारे, भारताला तोडण्याची भाषा करणारे, है ना, हा खालिस्तान खालिस्तानी मुवमेंट पुन्हा पंजाबमध्ये जिवंत करू पाहणारे आणि परदेशी गुप्तहेर संघटनेचे ॲसेट असलेले लोकंसुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. आणि हा जेलमध्ये होता आसाममध्ये, डिब्रुगडमध्ये. याच्यासाठी इलेक्शन कॅम्पेन कुणी केलं खडूर साहेबमध्ये? याला इलेक्शनला लागणारे पैसे कुठून आले? या सगळ्याची चौकशी भारत सरकारने करायला पाहिजे. म्हणजे जो व्यक्ती दहा वर्ष बँगलोर साऊथमध्ये डी एस पी राहिला, ज्या व्यक्तीने बँगलोर साऊथमध्ये आजही लॉ अँड ऑर्डरसाठी त्यांना ओळखलं जातं, असे अण्णामलाई, हां अण्णामलाईसारखे व्यक्ती कोइंबत्तूरमधून लोकसभा निवडणूक सतरा हजाराच्या फरकाने हारले. आणि दुसरीकडं जो माणूस अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीच्या आरोपाखाली जेलमध्ये आहे आसामच्या डिब्रुगडमध्ये, तो ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आला. आता डेमोक्रेसी आहे, कुणी उभं राहू शकतं, ती गोष्ट वेगळी, पण याच्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की मित्रांनो, ह्या पंजाबमध्ये ह्या खालिस्तानी मुवमेंटचे पाय किती खोलवरती रुजलेले आहेत. आणि अमृतपालसारखे लोक लोकसभेत जाणं हे लोकशाहीसाठी सुद्धा घातक आहे, आपल्या देशासाठी सुद्धा घातक आहे. आणि हा जो ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय खडूर साहेब, खडूर साहेब हा मतदारसंघ एक पंजाबमध्ये एक लोकसभा मतदारसंघ आहे, पाकिस्तान बॉर्डरच्या शेजारी मतदारसंघ आहे हा. तरणतारण नावाचा एक लोकसभा मतदारसंघ आहे, त्यानंतर आनंद आन आनंद साहेब नावाचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि अमृतसर लोकसभा मतदारसंघ आहे. या तीन लोकसभा मतदारसंघाने हा वेढलेला मतदारसंघ आहे. पाकिस्तान बॉर्डरच्या शेजारी हा खडूर साहेब लोकसभा मतदारसंघ आहे आणि इथून हा बाबा खासदार झाला.